विजय काय असतो हे आपण काय दाखवून दिलेलं आहे करून दाखवलेलं आहे आणि प्राप्त करायचा अभिनंदन करत असताना आपल्या गावच्या त्या युनिव्हर्सिटी सेंटरचं करत असताना सगळ्यात पहिल्या सन्मान आणि सत्तर आपण राजन क्रॉमिक घालायचा आहे

आणि माणूस कधी कोणाला काही आणलं असेल तर कोणी त्याला कधीही फोन करायचं आणि म्हणूनच भाजपने त्याला आठवलेला आहे लवकरच बाहेर तो विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आणि मग आता त्याचबरोबर जे काही आपण वातावरण पाहिलं आमदाराचे दिवशी असेल त्याच्या आधीच्या दिवशी असेल आपल्या दहाच्या दहा उमेदवाराची तर आहेच